हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि व्हेरी गुड मॉर्निंग. सकाळी सकाळीच हा व्हिडिओ घेते आज. तर बघा इकडं मटकी वगैरे काढलेली आहे दाजींनी, मी मटकी वगैरे काढली, त्याच्यामुळे अजून आंघोळ सुद्धा केलेली नाहीये. तर तुम्हाला दिसतंय का माझा गळा काळा दिसतोय का चेहरा काळा दिसतोय? ओरिजिनल हात पण तसेच आहेत माझे, तोंड पण तसंच दिसतंय, गळा तसाच दिसतोय. मी ओरिजिनलच गोरी आहे, पण एका दादाची मला दोन तीन व्हिडिओला निगेटिव्ह कमेंट आलेली, त्याच्याबद्दलच मला बोलायचं आहे. कारण मी प्रत्येक वेळेस पॉझिटिव्ह कमेंट आली तर मी मनापासून आभार मानते आणि कायम त्यांची ऋणी राहीन असं पण मी व्हिडिओमध्ये म्हणत राहते. मी मला जर पॉझिटिव्ह कमेंट बोल बद्दल बोलण्याचा अधिकार आहे तर निगेटिव्ह कमेंटबद्दल बोलण्याचा पण मला अधिकार आहे. तर पाठीमागच्या दोन तीन म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यामध्ये मी केसांची हेअरस्टाईल केली होती, म्हणजेच पफ पाडला होता हेअरस्टाईल, बाकी एवढं काही केलं नव्हतं. तर संजय जाधव म्हणून दादा आहे, त्याची अशी कमेंट होती, बाई आहे का? तर ती कोण I D वापरते आपल्याला माहीत नाही, बाई आहे का जेंट्स आहे, पण त्या आय डीवरती संजय जाधव म्हणून नाव आहे. तर त्यांची कमेंट काय होती, शी बाई कसला तो केसांचा कोंबडा. त्याला कोंबडा नाही म्हणत आहे, त्याला हेअरस्टाईल म्हणतात. कोंबडा आमच्या घरी पाट बाग देतो आम्हाला उठवण्यासाठी, त्याला कोंबडा म्हणतात दादा, कळलं का? जे केसांना पब वगैरे पाडतात त्याला हेअरस्टाईल म्हणतात. हे आधी तुम्ही समजून घ्या आणि मग शी सा करा, कळलं का? आणि मी तुळजापूरला गेले होते, तिथला एक व्हिडिओ केला होता, तर तिथलं क्लायमेट म्हणजे बाकीचा भिंतीचा कलर वगैरे व्हाईट होता आणि ओरिजिनलच मी गोरी आहे. आत्ताच सध्या पारुशी, अजून तर काय पावडर वगैरे काय लावलेली दिसते का तुम्हाला? दिसतंय का हाताला काय असं किंवा दाजींनी दिसतंय का? आता बघा दाजीचा आणि माझा कलर सेमच आहे, असं काय आहे का? पाठीमागं पिंक कलर आहे त्याच्यामुळं तर तिथलं बॅकग्राऊंड व्हाईट व्हाईट होतं, त्याच्यामुळे माझा चेहरा अजूनच पांढरा दिसत होता. तर म्हणते किती ती थोबाड पांढरे केले, असं आहे का? थोबाड पांढरे केलं होतं आणि माझा गळा काळा दिसत होता. दा म्हणजे ही कसली मनस्थिती आहे ना एका बाईला अशी कमेंट पास करायची, थोबाड बिबाड. अरे की आपण या समाजात <laughs> इतकी पांढरी बाई बघितली नसेल, एवढी गा गोरी बायको त्यांनी गोरी सॉरी गोरी बाई त्यांनी बघितली नसेल त्याच्या आयुष्यात, म्हणून त्याला ते पांढरं पांढरं दिसलं.
त्याने बाईच पाहिली नसेल. हा, त्याने बघितली नसेल. हा, त्याच्यामुळं त्याच्यामुळं त्याला त्याला असं जाणवलं.
आपण काय आणि त्याला म्हणता हो आधी मराठी टायपिंग पण व्यवस्थित शिक, मराठी पण जास्त लिहिता येत नाही, इंग्लिशमध्ये जरी कमेंट टाकली असती ना मला तरी इंग्लिश वाचता येतं, तेवढं माझं पुरेसं शिक्षण झालेलं आहे, कळलं का? तर परत मला अशी कमेंट करायची नाही, नाहीतर ही पूनमताई जेवढी प्रेमळ आहे ना तेवढी विचित्र पण आहे.
त्याला काळ्या काळ्या नाही नाही
चांगल्या भाषेत शुद्ध भाषेत मला खूप छान
नाही नाही त्याला काळ्या बाया बघायची सवय आहे. गोऱ्या बाया कुठं बघायला भेटली नसेल त्याला रानात कुठं असेल तर. हा.
म्हणजे असं काय कमेंट पास करत, थोबाड किती पांढरे केले, मुळात माझ्या मोबाईलला पण क्लॅरिटी चांगली आहे आणि माझा चेहरा पण चांगला आहे. असं काही माझा चेहरा काळा बिळा नाही आहे. पण कुणालाही कमेंट पास करणं जरा व्यवस्थित करावी. आणि नेक्स्ट टाईम अशी जर मला चुकीची कमेंट आली तर त्याच्यावर मी छान असं लय भारी उत्तर माझ्याकडे येतं. शेवटी आम्ही बाजारू माणसं आहेत.
हम्म.
<laughs> काय हा ह्या एखाद्याचा बाजार उठवायला पण येणार नाही, कळलं का?
बाजार उठवतो एखादा. हम्म.
परत मला अशी कमेंट करायची नाही. आता दादा म्हटले प्रेमाने जेवढं माणसाला जग जिंकता येतं तेवढं वाईटपणाने येत नाही. आणि आपल्याला आपल्या आय डीला वरती घाण करायची नाही. हे फक्त की नाही का तुमच्या चष्म्याचा नंबरमध्ये शॉर्ट व्हिडिओ पण केलेला आहे मी याच्यावरती. तुमच्या नम चष्म्याचा नंबर वाढला असेल तेवढा चेक करून या. त्याच्यामुळं तुम्हाला जरा अंधुक अंधुक किंवा जास्त दिसत असेल.
नाही नाही, तसं नाही झालं. त्याला काळ्या बाया बघायचं सवय, तेव्हा गोऱ्या बाया बघितलं की त्याला टेन्शन आलं.
पण कुणाला काळा आणि गोरं म्हणायचं काय अधिकारच नाही दादा. कोणी कुणाच्या दारात नाही
त्याला बघायला भेटली ना गोरी बाया, त्यामुळे ते म्हणलं आपलं असं लय गोरी आहे, पांढरं तोंड केलंय.
का विनाकारण. मला तर असं वाटतं आमच्या मला बऱ्यापैकी मला असा अंदाज आहे आमच्या रिलेटिव्ह मधूनच आहे.
हे त्याची बायको काळीच असेल.
बघू मी तपास लावल तपास लावलच मी, माझे शोध मोहीम चालूच असते. असं काही नाही की नसते. पूनमताई खूप हुशार आहे, असं काही एवढ्यात मला हलक्यात घेऊ नका. हलक्यात घेताल तर चुकताल, कळलं का?
आयडी हुडक्या टाइम नाही लागत.
त्याच्यामुळं मला बाकीचं काही रॉंग बोलायचं नाही, मला कोणाला शिव्या द्यायच्या नाही आणि मी रॉंगही कुणाला बोलणार नाही. त्याच्यामुळं थोडंसं समजून घ्या. सगळ्यांना बाय बाय. आणि जे माझ्या प्रचंड प्रेम करतात तुमच्या दाजीताईवर, त्यांचं आयुष्य स्वामीचरणी माझी प्रार्थना उदंड आयुष्य लाभू द्या. आणि निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना चांगली सद्बुद्धी द्या स्वामी, चांगलं त्यांचं काय म्हणतात ना मन शुद्धीकरण होऊ द्या आणि काय म्हणतात त्यांची पण प्रगती होऊ द्या, पण चांगल्या प्रकारे होऊ द्या, वाईट प्रकारे कशाला उगाच आपल्या आई नाव बापाचं नाव खराब करायचं आणि तुम्हाला चुकीचं त्यांच्या नावाचा उद्धार करायचा, ते बरोबर वाटत नाही.
मन शुद्धीकरण करा.
त्याच्यामुळे थोडंसं प्रेमाने दादाला समजून सांगावं म्हटलं. काय मला एक सवय नाही.
प्रेमाने प्रेमाने सांगितलं.
आणि पाठीमागच्या वेळेस जेव्हा मला अशी चुकीच्या कमेंट आल्या त्यावेळेस माझा फार चॅनेल बंद करायची वेळ आली होती. मला हाऊस नव्हती आणि आम्ही भांडणारी लोकं, भांडून व्हायरल होणारी लोकं नाही आहे, हे पण मी अजून सांगते.
हम्म.
अजून मी घाबरले, जे सत्य परिस्थिती तर सत्य आहे. अजूनही कोणता व्हिडिओ मी प्रायव्हेट केलेला नाही. पाठीमागं जाऊन आय डीला पण तुम्ही बघू शकता. पाठीमागं पण अशाच लई रॉंग रॉंग कमेंट आल्या होत्या मला. त्यावेळेस पण तुमचे दाजी म्हटले होते तू चॅनलच बंद करून टाक. ही सोशल मीडिया इथं सोसावं पण लागतं आणि सडेतोड उत्तर पण द्यावं लागतं, कारण बुकऱ्याला कुत्र्यांना बिस्किट टाकायला पण लागतं वेळ आल्यावरती आणि त्यांचे मुसके पण आवळायला येतात वेळ आल्यावरती. सगळ्या प्रक्रिया जमतात, असं काही नाही नाही जमत आहे. तर चला सगळ्यांना बाय बाय. आनंदी राहा, नेहमी खुश राहा. आयुष्य थोडंच आहे, त्याच्यामुळं आयुष्याचा आनंद घेत चला.